सोलापूर जिल्ह्यात गणेश विसर्जन मिरवणुकीत डॉल्बीवर बंदी, गण जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे आदेश. मागील पंधरा दिवसांपासून डॉल्बी मुक्ततेसाठी सोलापूरकरांनी दिलेल्या या लढ्याला काही अंशी यशस्वीता आलेला आहे. कर्णकर्कश डॉल्बी डीजे विरोधात उमटणाऱ्या तीव्र प्रतिक्रियांमुळे गणेश विसर्जन मिरवणुकीपर्यंत सोलापूर जिल्ह्यात डॉल्बी सिस्टम आणि लेझर लाईट शोवर बंदी घालण्यात आलेली आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी डॉ आदेश जारी केलेला आहे. डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजामुळे लहान मुले, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत असतो आणि त्याविरोधात सोलापुरात मोठ्या संख्येनं आंदोलन सुरू होतं आणि या आंदोलनाची दखल घेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी डॉल्बीवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान सोलापूर शहरात अद्याप अशा पद्धतीचा कोणताही आदेश निघालेला नाही. शिवाय हा निर्णय केवळ गणेशोत्सवापुरता निघाल्याने नागरिकांकडून वर्षभर डॉल्बीवर सोलापूर शहर आणि जिल्ह्यात बंदी असावी अशी मागणी करण्यात येते आहे. सणात, उत्सवात आणि मिरवणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर सण आणि उत्सवात मिरवणुकीसह इतर समारंभासाठी प्रखर दिव्यांचा वापर, कर्णकर्कश डीजेचा सर्रास वापर केला जातो. अनेक सण उत्सवामध्ये लेझर बीम आणि डीजेच्या वापरामुळे अनेकांची दृष्टी आणि श्रवण क्षमतेवर परिणाम झालेला असून काहींना कायमची दृष्टी गमावलेली आहे. डीजे सुरू असताना अनेकांच्या हृदयाचे ठोके वाढल्याचे प्रकार वारंवार निदर्शनास येत असतात. यासोबतच डीजेमुळे निर्माण होणाऱ्या अतितीव्र ध्वनी लहरींमुळे आसपासच्या इमारतींमध्ये कंपने निर्माण होतात. ध्वनी प्रदूषणामुळे व्यक्तींच्या आरोग्यावर घातक परिणाम होतात. ध्वनी प्रदूषणामुळे आर्टियल हायपरटेन्शन म्हणजेच हृदयावर ताण येतं. मायोकार्डियल इन्फार्क्शन म्हणजे हार्ट अटॅक येणं किंवा स्ट्रोक यासारखे त्रास होऊ शकतात. तसेच रक्तदाब वाढण्याची शक्यता असते. हृदयाची धडधड वाढते. हार्मोन्सच्या पातळीत बदल होतो. सतत मोठ्या आवाजात वावरला तर जीवाला धोका उत्पन्न होऊ शकतो. सतत मोठा आवाज कानावर पडला तरी बहिरं होण्याची शक्यता असते. मोठ्या आवाजामुळे कानाच्या आतल्या पेशींना इजा होते आणि त्यामुळे माणसाच्या ऐकण्याच्या क्षमतेवर परिणाम होतो. जेवढा जास्त वेळ हा आवाज पडेल कानावर तेवढा धोका वाढत जातो. अनेकदा कानात शिट्टी वाजल्यासारखं होतं, मधमाशा गुणगुणल्यासारखं आवाज येतात आणि याला टिनिटस असं म्हटलं जातं. ही परिस्थिती तात्पुरती असू शकते किंवा कायमस्वरूपी. मोठ्या आवाजामुळे होणारे बहिरेपणाचे किंवा कानाचे त्रास टाळता येण्यासारखे आहे. Bureau report, S B N Marathi, Solapur.